तर सगळ्यांचा एकच प्रश्न असतो, ताई तुमच्या केसांना तुम्ही जी रेमेडी लावता ती आमच्याबरोबर शेअर करा आणि केस गळती कमी करण्यासाठी आणि केस लवकर लांब दाट होण्यासाठी काहीतरी उपाय सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर इथे आपल्याला मेथीदाणे घ्यायचे आहे, 2 ते 3 चम्मच इथे आपल्याला मेथीदाणे घ्यायचे आहेत आणि कलोंजी मी इथे 2 चम्मच घेतलेली आहे आणि इथे लवंग घ्यायचे आहेत, 7 ते 8 इथे लवंग घेतलेले आहेत. रिठा घेतलेले आहे 2 ते 3, 3 रिठा घ्यायचे आहेत, जास्त घेतल्या तर फेस जास्त होईल. आणि इथे शिकाकाईच्या शेंगा घेतलेल्या आहेत 3 ते 4. तर हे आपल्याला आता पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं, जेणेकरून त्याच्यामध्ये धूळ किंवा डट वगैरे असेल तर ती निघून जाईल. तुम्ही बघितलं असेल तर पूर्वीच्या जे बायका असायच्या ते त्यांच्या केसांना रिठा, आवळा, शिकाकाई हे खूप जास्त प्रमाणात लावायच्या आणि त्यांचे केससुद्धा खूप चांगले असायचे, काळेभोर, लांब, दाट आणि मजबूत असायचे. ते हे घरगुती उपायच करायच्या. तुमचे केस जर खूप जास्त प्रमाणात गळत असतील किंवा केसांमध्ये कोंडा झाला असेल, केस लवकर वाढत नसतील, केसांची वाढ थांबली असेल, तर केसांच्या कुठल्याही प्रकारच्या समस्या जर तुम्हाला असतील तर तुम्ही हा उपाय नक्की ट्राय करून बघा, खूप चांगले रिझल्ट मिळतील तुम्हाला. तर आजकाल मार्केटमध्ये खूप सारे केसांचे प्रॉडक्ट्स आलेले आहेत, तर ते आपल्या केसांना फायदा करण्याऐवजी केसांना नुकसानच खूप जास्त प्रमाणात करतात. त्यामुळे आपण हे घरगुती उपाय केला पाहिजे. तर इथे बघू शकता तुम्ही, हे छान मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये पाणी ॲड करून आता आपल्याला हे रात्रभर भिजत घालून ठेवायचं आहे. तर इथे आपण दुसऱ्या दिवशी चेक करूयात. तर इथे बघू शकता तुम्ही किती छान मऊ झालेलं आहे, एकदम सॉफ्ट झालेले आहेत. तर याची आपल्याला बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर रिठा आणि शिकाकाई हे आपल्या केसांसाठी एक आयुर्वेदिक औषधच आहे, खूप चांगले रिझल्ट आहेत त्याचे. रिठा आणि शिकाकाई आपल्या केसांसाठी एवढी फायदेशीर आहे, केसांची वाढ होण्यासाठी, केस गळती कमी करण्यासाठी, केसांमध्ये कोंडा झाला असेल तर तो सुद्धा बंद होतो हे लावल्याने. तर रिठा आणि शिकाकाईबद्दल जर तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल तर YouTube वरती तुम्ही सर्च करून बघू शकता, खूप सारे फायदे आहेत. तर इथे रिठाच्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत, जेणेकरून पेस्ट करताना ते आतमध्ये अडकणार नाहीत. त्यामुळे मेथीदाण्यांचं जेवढं कौतुक केलं तेवढं कमीच आहे, कारण मेथीदाणे हे आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर आहेत, कारण त्याच्यामध्ये आयरन आहे, प्रोटीन आहे आणि हे आपल्या केसांसाठी एवढे फायदेशीर आहेत की खूपच जास्त फायदेशीर आहे, केस गळती कमी करण्यासाठी आणि केसांची वाढ होण्यासाठी. तर मी मेथीदाण्याचा पॅक जो आहे तो मला वाटतं मी 8 वर्षापासून वापरत आहे. मला याचे खूप चांगले रिझल्ट आहेत, त्यामुळे मी तुमच्यासोबतसुद्धा शेअर करत आहे. तर इथे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात आणि आता आपल्याला याची बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर यामध्ये आपण लवंगसुद्धा ॲड केली आहे, कलोंजीसुद्धा ॲड केलेली आहे, त्यांचेसुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. कलोंजीमुळे आपले केस काळे राहतात आणि केसांच्या वाढीस मदत होते, केस मजबूत होण्यास मदत होते. लवंगमुळे जे आहे ते आपल्या केसांचं ब्लड सर्क्युलेशन जे आहे ते फास्ट होतं आणि केसांच्या मुळं मजबूत होतात आणि केसांच्या जर कुठल्याही प्रकारच्या जर आपल्याला समस्या असतील तर ते कमी होतात, त्यामुळे आपण इथे लवंग ॲड केलेली आहे.
तर इथे आपल्याला एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या केसांमध्ये ते अडकणार नाही. जर आपण एकदम बारीक पेस्ट बनवून नाही घेतली तर ते आपल्या केसांमध्ये अडकून राहण्याची शक्यता असते. त्यामुळे इथे थोडा वेळ लागला तरीही चालेल, पण आपल्याला एकदम बारीक स्मूथ पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर इथे मी बनवून घेतलेली आहे आणि एका बाउलमध्ये काढूनसुद्धा घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता किती स्मूथ आणि क्रीमी टेक्स्चर आलेला आहे. तर खूप चांगली आपली इथे क्रीम तयार झालेली आहे. तर इथे आपल्याला 2 ते 3 ऑइल इथे ॲड करायचे आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी व्हिटॅमिन ईची कॅप्सूल घेतलेली आहे. तर व्हिटॅमिन ईची जी कॅप्सूल आहे ती आपल्या केसांना स्मूथ, सिल्की, शायनी बनवते आणि केस गळती कमी करते आणि केसांच्या वाढीससुद्धा मदत करते. तर इथे फिगारोचं ऑलिव्ह ऑइलसुद्धा घेतलेलं आहे. तर एक एक चम्मच इथे आपल्याला ॲड करायचं आहे. ऑलिव्ह ऑइलमुळे काय होतं, आपल्या केसांची वाढ होण्यास मदत होते आणि केस एकदम सॉफ्ट सिल्की होतात. आणि इथे मी सरसोचं ऑइल घेतलेलं आहे. सरसोचं ऑइल वापरल्यामुळे आपले केस काळे राहण्यास मदत होते आणि केसांची वाढ देखील खूप चांगली होते. तर तुम्ही हा पॅक नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला हा पॅक आठवड्यातून 2 वेळा लावायचा आहे आणि हा पॅक लावल्यानंतर तुम्हाला 1 ते 2 तास ठेवायचा आहे. आणि हा पॅक लावल्यानंतर तुम्ही कॅरीबॅगने किंवा शॉवर कॅपने कवर करून घ्यायचं, जेणेकरून ते सुकणार नाही आणि धुताना ते इझिली निघून जाईल. त्यामुळे आपल्याला हे कॅपने कवर करून घ्यायचं आहे. तुम्ही हा पॅक 6 महिने ट्राय करून बघा. केस गळती कमी होईल, केस लांब दाट मजबूत होतील आणि केसांच्या सगळ्या समस्या दूर व्हायला मदत होईल. आणि तुम्हाला जर काही प्रश्न विचारायचे असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता. आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून बघताय ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.